लग्न, त्याच लव्ह तीच अरेंज, भाग सहा. सायली पिंकीची वाट बघत तिच्या क्लासच्या बाहेर उभी होती. काय ग, हॉस्टेल कॉलेजपासून फक्त दोन मिनिटाच्या अंतरावर आहे, तरीही एवढं लेट होतं तुला. बस आता बाहेरच, त्या झाडाखाली बसूया. सायली पिंकीला आलेलं बघून म्हणाली. काम होतं थोडं म्हणून लेट झाले. पिंकी बाकी काही जास्त न बोलता म्हणाली. ओके. सायली पण पुढे काही जास्त बोलली नाही. तिला पिंकीचा मूड आज काही वेगळाच वाटत होता. चेहऱ्यावर ही सिरियस भाव होते. हे काय झालं? तब्येत ठीक आहे ना तुझी? काही त्रास होतोय का? सायली काळजीने पिंकीला विचारत होती. नाही ग, ठीक आहे मी, पिंकी म्हणाली. मग आज एवढी शांत का आहेस तू? बोलणं नाही, काही नाही. काही झालंय का? कोणी काही बोललं का तुला? सायली काळजीने पिंकीला विचारत होती. मी येताना तुला आणि विशाल काकाला बघितलं बोलताना, पिंकी सायलीकडे एकटक बघत म्हणाली. तिला बघायचं होतं विशालचं नाव घेतल्यावर सायलीच्या चेहऱ्यावरचे भाव बदलतात का म्हणून. हम्म, मग काय झालं? अशा गोष्टींकडे लक्ष द्यायचं नाही, अभ्यासात लक्ष दे त्यापेक्षा, सायली म्हणाली. त्यांनी नंबर दिलाय त्यांचा तुझ्यासाठी, आणि त्यांची इच्छा आहे की फक्त एक वेळा तू ऐकून घ्यावंस ते काय म्हणताय ते, पिंकी म्हणाली. हे बघ, मी स्पष्टच बोलते, मला कोणाशीही बोलण्यात काहीही इंटरेस्ट नाही आहे आणि तुलाही या गोष्टी माहिती आहे, तरीही तू येऊन मला हे सर्व सांगतेय, सायली जरा चिडून म्हणाली. हो, कारण समोरचा व्यक्तीही तुझ्या तोडीस तोड आहे प्रत्येक बाबतीत.
तुमच्या दोघांची जोडी एकदम परफेक्ट दिसेल. विशाल काका खरंच अतिशय चांगले आहेत. बोट ठेवायला जागा नाहीये कुठे, पिंकी म्हणाली. हो का? कालपर्यंत तर तुझे क्रश होते आणि आज मला सांगते तू की तुझे काका किती छान आहेत वगैरे वगैरे, सायली डोळे फिरवत म्हणाली. सायू, मी जे काही बोलले ते गमतीत होतं. चांगलंच माहिती तुला. माझ्या मनात त्यांच्याविषयी काहीही नाही, पिंकी नाराज होऊन म्हणाली. सॉरी, पण सोड ना यार हा विषय इथेच. मला नाही बोलायचं आणि तू पण काही बोलू नकोस, सायली म्हणाली. ठीक आहे, मी फोर्स नाही करणार तुला. मी कॉल करून सांगून देते त्यांना फक्त, पिंकी म्हणाली. हम्म. सायली जास्त काही बोलली नाही. पिंकीने विशालला कॉल लावला आणि मोबाईल स्पीकरवर ठेवला. हॅलो पिंकी, बोललीस का तू तिला माझ्याबद्दल? काय म्हणाली ती? विशाल सरळ सुरूच झाला. हो, बोलली मी, पण तिने तुमच्याशी बोलायला नकार दिलाय. ती म्हणाली की तिला कोणाशीही बोलण्यात इंटरेस्ट नाहीये, पिंकीने विशालला सांगितलं. हे ऐकून विशाल दोन क्षण काहीच नाही बोलला. हॅलो काका, कुठे आहात तुम्ही? पिंकी म्हणाली. ऑफिसला आलोय माझ्या. काळजी नको करूस, ठीक आहे मी. मला त्रास नव्हता ग तिला द्यायचा. बस एक वेळा माझ्या फिलिंग्स तिला सांगायच्या होत्या. ठीक आहे, तू ट्राय केलास न त्यासाठी आभारी आहे मी तुझा. ठेवतो, काळजी घे, विशालने बोलून कॉल कट केला. विशालने जसा कॉल कट केला तसं पिंकी सायलीकडे वळली. बघितलंस, त्यांना फक्त एक वेळा बोलायचं होतं तुझ्याशी आणि तू काय केलंस? मला बिलकुल आवडलं नाहीये तुझं हे वागणं, पिंकी जरा रागातच म्हणाली.
त्यावर सायली काही न बोलता तिथून निघून गेली. आज विशालला ऑफिसमधून घरी यायला थोडा उशीरच झाला होता. घरी सर्वांचे जेवण आटोपले होते. तसं त्यानेही गपचूप थोडंसं कसं तरी खाऊन घेतलं आणि तो त्याच्या रूममध्ये निघून गेला. अरे, हा विशाल कुठे आहे? आला ना घरी? बाहेर बाईक आहे त्याची, कुणाल आत येत नीताला म्हणाला. हो, आलाय ना, पण काहीतरी बिनसलंय त्याचं असं वाटतंय. नेहमीसारखा नाही वाटला. जेवण पण कमीच केलं. काहीच बोलला पण नाही. अगदी अनयबद्दल पण बोलला नाही. नीता कुणालला सांगत होती. कमाल आहे, तब्येत तर ठीक असेल ना त्याची? कुणाल म्हणाला. जाऊन बघ जरा, माझं आवरलं की येते मी पण, नीता म्हणाली. हो, बघतो मी, कुणालने नीताला म्हटलं आणि विशालच्या रूमकडे गेला. कुणाल विशालच्या रूमचा डोअर नॉक केला. जरा वेळ वाट बघून पण दरवाजा उघडला नाही तसा कुणालने परत दरवाजा वाजवायला हात पुढे केला, पण तो उघडाच होता. त्यामुळे कुणाल सरळ रूममध्ये आला. कुणालने विशालला बघितलं तर विशाल बाल्कनीमध्ये डोकं टेकवून बसलेला होता. विशू, इथे काय करतोय बाळा? तब्येत ठीक नाही का तुझी? कुणाल त्याच्या कपाळावर हात ठेवत म्हणाला. दादा, तू? विशाल अचानक कुणालला पाहून म्हणाला. हो, मीच. काय झालं? काही प्रॉब्लेम आहे का? तुझी वहिनी पण म्हणत होती तू आज काहीच बोलला नाही, जेवण पण व्यवस्थित केलं नाही म्हणून. कुणाल काळजीने विचारत होता.
हं हो, म्हणजे मला आज भूक नव्हती जास्त आणि ते जरा डोकं पण दुखतंय थोडं म्हणून, विशाल काहीतरी बोलायचं म्हणून म्हणाला. अरे मग सांगायचं नाही का मला? चल ये, मी मस्त मालिश करून देते, लगेच डोकं दुखणं थांबेल, नीता आत येत म्हणाली. नको ग वहिनी, गोळी घेतो मी. तू पण दिवसभर कामात असतेस, जा आता आणि आराम करा, मी पण झोपतो, विशाल म्हणाला. नक्की ना, दुसरं काही नाही ना? कुणाल अजूनही संशयाने बघत म्हणाला. काय यार दादा, काही प्रॉब्लेम असेल तर तुलाच सांगणार ना मी, विशाल म्हणाला. हम्म, ठीक आहे, चल नीता, कुणाल म्हणाला. अरे पण त्याची मालिश? नीता एक वेळा विशाल आणि एक वेळा कुणालकडे बघत म्हणाली. घेईल तो गोळी, तू चल आणि तू आतमध्ये जाऊन झोप, कुणाल आधी नीताला आणि मग विशालला म्हणाला. हो, विशालनेही म्हटलं. ते दोघे निघून गेल्यावर विशाल पण आत आला. त्याला कळत नव्हतं नक्की काय होतंय ते, पण त्याला खूप अस्वस्थ वाटत होतं. आजपर्यंत खूप प्रॉब्लेम्सला सामोरी गेला होता तो, पण आज काहीतरी वेगळंच वाटत होतं त्याला. खरं तर आज सायलीकडून त्याला काहीच रिस्पॉन्स न मिळाल्याने त्याने तो विषय सोडायचा ठरवलं होतं, पण त्याला ते जमत नव्हतं. जेवढं तिच्याबद्दल विचार करायचा नाही असं त्याने ठरवलं होतं, तेवढंच जास्त तो तिच्यात गुंतत होता आणि ती मात्र आरामात तिच्या रूममध्ये झोपून स्वप्नात रमली होती. काय, कशी वाटते स्टोरी? आवडते की नाही? काहीच रिप्लाय देत नाहीत तुम्ही लोक.
काहीतरी कमेंट करत चला, म्हणजे मला माझं कुठे चुकतंय, कुठे बरोबर आहे ते कळेल. कथा आवडत असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.